कौटुंबिक वादातून त्रस्त व्यक्तीने स्वतःची दुचाकी आणि ITI सिग्नलवर भर चौकात जाळली. शनिवार दिनांक 18 दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान घडलेल्या या घटनेनं येथून मार्गक्रमण करणाऱ्या वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेत वाहनाला लागलेली आग नियंत्रणात आणल्याने मोठी हानी टळली आहे. सातपूर पोलिसांच्या माहितीनुसार समीर उल्ला अमान उल्ला शेख, वयवर्ष 32 असे या तरुणाचे नाव असून तो ITI signal परिसरात व्यवसाय करतो. काही दिवसांपासून त्याचे कौटुंबिक वाद सुरू होते. शनिवारी पुन्हा त्याचे घरातील व्यक्तींशी वाद झाले. या नैराश्यातून त्याने सिग्नलच्या मध्यभागी येत थेट स्वतःची दुचाकी जाळून टाकली. याबाबत पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे यांनी माहिती दिली.
मी senior PI Prakash Ahire, Satpur police station. आज समाज माध्यमांवर ITI सिग्नलजवळ एका तरुणाने आत्महत्येचा प्रयत्न करत दुचाकी जाळल्याच्या बातम्या व्हायरल होत आहे. खरी परिस्थिती पाहता तशी नाही आहे. सदर तरुणाचं नाव समीर उल्ला अमानुल्ला शेख, राहणार अंबलडिंग रोड असे आहे. त्या तरुणास आम्ही ताब्यात घेतले आहे. त्याच्याजवळ विचारपूस केली असता त्याने पोलिसांना माहिती दिली की त्याचे काही दिवसांपासून कौटुंबिक वाद सुरू होते. आज त्या वादातून ITI सिग्नलजवळ दुकानावर त्याच्या वडिलांसोबत त्याचे वाद झाले. त्याच्या वडिलांनी त्याला कानात कानशिलात वाजवली. त्या भरात रागाच्या भरात तो घरी जाण्यासाठी निघाला आणि त्यांनी ITI सिग्नलजवळ दुचाकी पेटवून दिलेली आहे, स्वतःची दुचाकी. तो काही आत्महत्येचा प्रयत्न वगैरे करत नव्हता, तरी त्याला आम्ही ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलेले आहे आणि त्याच्या विरोधात नागरिकांच्या जीवितास धोका उत्पन्न करणे, रहदारीस अडथळा निर्माण करणे या विविध कलमान्वये सातपूर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करीत आहे.
या घटनेचे प्रत्यक्षदर्शींनी चित्रीकरण केले, ते सोशल मीडियावर व्हायरल झाले. वाहन चालकांनी पोलिसांना कळवले. त्यानंतर घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी तरुणाला ताब्यात घेत अग्निशामकाच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवले. या घटनेनंतर सार्वजनिक ठिकाणी नागरिकांच्या जीवास धोका उत्पन्न करणे आणि वाहतुकीस अडथळा आणणे या प्रकरणी संबंधित तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.